ह्याच्यावरती तुमचं राष्ट्र ठरतं आणि असाच काम करणारा माणूस म्हणजे आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदे साहेब छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी सर्वप्रथम मी राजमाता जिजाई रणरागिनी तारा राणी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर स्त्री शिक्षणाच्या अग्रदूत सावित्रीबाई फुले यांच्या पवित्र स्मृतीला विनम्र अभिवादन करतो आणि नजर पोहोचत नाही तिथपर्यंत इकडे उजवीकडे डावीकडे सगळीकडे आज महाशिवरात्र असताना आणि येताना आम्ही रस्त्यावर देखील महिला अजून येत आहेत महाशिवरात्रीचा कार्यक्रम असताना आपण हे महाविराट आई जगदंबेचं हे रूप आपण दाखवलं त्याबद्दल मी मनापासून आपल्याला सगळ्यांना शुभेच्छा देतो मनापासून आपले आभार मानतो मगाशी खासदारांना देखील अग्नि भरून आलं आणि आपले विराट स्वरूप पाहून आज खेड्या पाड्यातून गावागावातून आपण इथं या मेळाव्याला उपस्थित राहिलात त्यासाठी त्याने तुम्हाला जमिनीवर डोकं लावून वंदन केलं त्या खासदारांना पण मनापासून मी धन्यवाद देतो त्यांचे मनापासून अभिनंदन करतो आज या कार्यक्रमाला उपस्थित या जिल्ह्याचे पालकमंत्री हसन मुश्रीफजी उद्योग मंत्री उदय सामंतजी आपल्या नीलमताई उपसभापती विधान परिषद निलमताई गोरे खासदार संजय मंडलिक धनंजय मंडलिक राजे शिरसागर प्रकाश अना आवाडे राजेंद्र एडरावकर, मनीषा कायंदे निवेदिता मानेताई समरजीत सिंग घाडगे व्यासपीठावर खूप माणसं आहेत जिल्हाधिकारी आहेत आपले शिव आहेत सगळे अधिकारी आहेत पदाधिकारी आपल्या महायुतीचे आहेत सगळ्यांचं नाव मी घेत नाही माफ करा परंतु व्यासपीठ देखील भारदस्त आहे पण या व्यासपीठाला तुमच्या या भव्य दिव्य गर्दीमुळे त्याची शोभा वाढलेली आहे मोठे पण वाढलेला आहे आपली उपस्थिती एवढी असल्यामुळे व्यासपीठ देखील उंच झालंय आणि आम्हाला देखील मनापासून तिकडून येताना पाहिलं अजूनही महिला येत आहेत येताना आम्ही जेव्हा आपल्या आम मधून आलो त्या महिला भगिनींच्या डोळ्यातलं प्रेम पाहिलं त्यांच्या मनातले आशीर्वाद आम्हाला पाहायला मिळाले भावना पाहायला मिळाल्या तर म्हणजे हे सगळ्यांच्या नशीबी भाग्य नसतं आम्ही भाग्यवान आहोत की एवढा मोठा महासागर आज महाशिवरात्रीला इथं लोटलेला आहे हे दृश्य विलोभनीय हे अशा प्रकारचं सामर्थ्य स्त्री शक्ती जागर इथं झालेला आहे आणि म्हणून मी तुम्हाला मनापासून वंदन करतो मनापासून आपल्याला खूप खूप शुभेच्छा देतो पेक्षा जास्त सरपंच इकडे उपस्थित आहे आणि त्याही महिला सरपंच त्यांचंही मी मनापासून स्वागत करतो तर म्हणजे जागतिक महिला दिन आहे आणि जागतिक महिला दिनानिमित्त हे विराट रूप या महिला भगिनी मातांचं इथं पाहायला मिळालेलं आहे सगळ्यांच्या मनामध्ये याच भावना आहे अगदी आपल्या माता भगिनी बांधव पण इकडे आहेत परंतु या माता भगिनींसाठी हे सरकार तुमचं आहे हे सरकार सर्वसामान्यांचं सा आहे हे सरकार शेतकऱ्यांचं आहे हे सरकार कष्टकऱ्यांचं आहे हे कामगारांचं आहे हे माझ्या माता भगिनींचं आहे बांधवांचं आहे तरुणांचं आहे ज्येष्ठांचं आहे सगळ्या सगळ्यांचं हे सरकार आहे आणि आपल्यातलाच एक सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातला एक कार्यकर्ता या राज्याचा मुख्यमंत्री आहे आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो सर्वसामान्य हा मुख्यमंत्री आपला आहे आणि म्हणून आपले दुःख वेदना आपल्या भावना अडचणी समस्या या मला चांगल्या प्रकारे कळतात मी समजून घेतो लोकांमध्ये जातो लोकांशी संवाद साधतो आज पहाटे चार वाजेपर्यंत मी काम केलं मुंबईमध्ये आणि सकाळी विमान पकडून आपल्या दर्शनासाठी इथं आलो आपल्याला भेटायला आलो आपल्याशी संवाद साधायला आलेला आहे आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगेन की आज आपण आई बहीण पत्नी मुलगी अशा अनेक भूमिकातून आपण पुढे जात असता एवढी मेहनत एवढा त्याग या सगळ्या आणि एवढे कष्ट या माता भगिनी घेत असतात आपला परिवाराचा चरितार्थ चालवत असताना आपण आज एवढ्या मोठ्या संख्येने समाजामध्ये देखील काम करताय आणि म्हणून आज मी आपल्याला जागतिक महिला दिनाच्या पुन्हा एकदा शुभेच्छा या ठिकाणी देतो महाशिवरात्रीच्या पण पुन्हा एकदा आपल्याला शुभेच्छा देतो खरं म्हणजे तारा राणींनी अतुलनीय शौर्य गाजवून मराठा साम्राज्याचं आपल्या माता भगिनींचं रक्षण केलं राज्यकारभारात जनसेवेत आदर्श निर्माण करून देवी होळकर यांनी आपला ठसा उमटवला तो इतिहास आपल्याला माहिती आहे सावित्रीबाईंनी देशात स्त्री शिक्षणाचा पाया रोवला आणि आपल्या व्यासपीठावर त्यांचे या थोर व्यक्तिमत्वांचे तस्वीरी आपण लावल्यात त्यांचं नमन केलेलं आहे त्यांना वंदन केलेलं आहे आणि त्यांचेच वारसदार आपण आहोत याचा सार्थ अभिमान आपल्या सगळ्यांना आहे आणि म्हणून राजकारण समाजकारण पत्रकार पोलीस खातं कला क्रीडा साहित्य संगीत अशा विविध क्षेत्रात माझ्या माय भगिनी पाय रोवून उभ्या आहेत अगदी भक्कमपणे आहे न ढगमगता आहे अंतराळात पण महिला आहेत युद्ध नौकेत पण महिला आहेत आणि युद्ध नौकेच कमान देखील महिला भगिनीच्या हातात आहे आज हे एवढ्या सगळ्या जगात कुठलंही क्षेत्र असं नाही की तिथं महिला नाही आता जमाना बदलला आहे आणि म्हणून आज हम भी किसी से कम नाही हे माय भगिनींनी वारंवार सिद्ध करून दाखवलेलं आहे आता अबला नाही आता सबला आहे रणरागिनी आहे त्यामुळे महिला आपल्या ज्या आहेत यांच्या नादी कोणी लागायचं नाही या राज्यात आपल्या महिला भगिनी सुरक्षित राहाव्यात म्हणून आपण महिला धोरण जाहीर केलंय महिला सुरक्षा अभियान आपण सुरू करतोय शहरा शहरामध्ये कारण माझ्या माय भगिनींना कुठेही अडचण आली तर ता ताबडतोब त्यांना मदत पोचली पाहिजे त्यांना संकटातून सोडवलं पाहिजे आणि त्यांना सक्षम करण्यासाठी देखील आज राज्य सरकार अनेक उपक्रम सुरू करते आहे आणि म्हणून आज महिला भगिनी पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून अनेक प्रकारच्या भूमिका यशस्वीपणे राबवत आहे त्यांच्या कर्तृत्वामुळे त्यांच्या मेहनतीमुळे राज्याच्या आणि देशाच्या प्रगतीत एक मोलाचा हातभार लागलेला आहे आज प्रत्येक क्षेत्रामध्ये महिला भगिनी आज या ठिकाणी पुढं आहे आणि म्हणून मी आपल्या मनापासून कौतुक करतो मनापासून अभिनंदन करतो खरं म्हणजे स्त्रियांना द्या इतका मान की ती वाढवू शकेल देशाची शान अशा प्रकारचा मान आपण स्त्रियांना दिला पाहिजे दे। या देशामध्ये महिला पुरुष समानतेची भूमिका आपली आहे आणि पण त्यांना समानतेच्या वाटेवर आणण्याचं काम आपले आदरणीय प्रधानमंत्री लोकप्रिय आणि यशस्वी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांनी करून दाखवलं आज नवीन संसद भवनामध्ये दिल्लीच्या पहिलं विधेयक मंजूर झालं ते महिला आरक्षणाचं मंजूर झालं ही हिंमत मोदी साहेबांनी दाखवली उज्ज्वला गॅस योजनेमुळे महिलांचे असू पुसण्याचं काम केलं महिलांच्या नावे पक्की घरं करून मोदीजींना त्यांना आत्मविश्वास मिळवून दिला लखपती दिदी स्टँडअप इंडिया योजना प्रधानमंत्री मुद्रा योजना त्याचबरोबर महिला समृद्धी योजना यासारख्या अनेक योजना देऊन महिलांना बळ देण्याचं काम केलं आणि निर्भया कायद्यातून महिलांच्या सुरक्षेचं अभिवचन देखील दिलं त्यांना खात्री देखील दिली त्याचबरोबर बेटी बचाओ बेटी पढाओ सुकन्या समृद्धी सारख्या योजना देखील लागू केल्या आणि मातृवंदना योजनेतून महिलांचं आरोग्य हित जपण्यात आलं हे सगळं जे आहे हे सरकार आपलं सरकार केंद्र सरकार मिळवून हे डबल इंजिनचं सरकार या राज्यामध्ये अनेक योजना महिलांसाठी आपण आणतोय आणि म्हणून आज मी आपल्याला एवढंच सांगेन राज्यातील दोन कोटी महिलांच्या आयुष्यामध्ये बदल घडवणारी ही क्रांतिकारी योजना आहे महिला सशक्तीकरणाची आणि म्हणून आज महिला आर्थिक विकास महामंडळाने महाराष्ट्राच्या साडे दहा हजार गावं आणि दोनशे पंच्याण्णव शहरामध्ये एक लाख पासष्ट हजार महिला बचत गट निर्माण केले याचे वीस लाख सभासुदा आहेत आणि आपल्याला मी सांगू इच्छितो मग अशी कोणीतरी भाषणामध्ये सांगितलं खासदारांनी मला वाटतं की महिला बचत गट जेव्हा कर्ज घेतात मुश्रीफ साहेबांच्या बँका आहेत त्यांना माहिती आहे आणि म्हणून एनपीए नाही शंभर टक्के परतफेड करणारी आमची महिला भगिनी आहे प्रामाणिकपणे या ठिकाणी त्या कर्ज परतफेड करतात आणि म्हणून प्रामाणिकपणे कर्जफेडही करतात आणि प्रामाणिकपणे नेटाने कष्टाने आपला व्यवसाय देखील करतात आणि म्हणून त्या यशस्वी होत आहेत आणि म्हणूनच महिला बचत गटाचा आपण जो रिव्हॉल्विंग फंड होता खेळतं भांडवल पंधरा हजारचं दुप्पट आपण तीस हजार केलं आपल्या सरकारने सी आरपीचं मानधन डबल केलं आणि त्याचबरोबर राज्यातल्या अंगणवाडी सेविका मदतनिशांची जे रिक्त पदं आहेत ते आपलं सरकार भरते त्यांचं मानधन वाढवलंय अंगणवाडी सेविकांना मोबाईल देण्याचा निर्णय आपण घेतलाय आणि म्हणून आदिवासी आणि दुर्गम भागात या ठिकाणी त्या काम करत आहेत अशा सेविका देखील यामध्ये असतील त्यांनाही मी निश्चिंत करू इच्छितो त्यांनाही खात्री देऊ इच्छितो की आशा सेविकांना देखील सरकार निराश करणार नाही त्यांनाही न्याय देण्याचं काम आपलं सरकार करेल हे सरकार तुमचं आहे सरकार आपलं आहे हे सर्वसामान्यांचं सरकार आहे आणि म्हणूनच यामध्ये आपण दहा शहरातल्या पाच हजार महिला भगिनींना पिंक रिक्षा देण्याचा निर्णय घेतलाय मुख्यमंत्री वयोश्री योजनेत वयोवृद्धांना वैद्यकीय उपकरणं देण्याचा निर्णय घेतलाय अन्य सुविधा आपण त्यांना देतोय आणि त्याचबरोबर योजनेत ज्येष्ठ आणि वयोवृद्ध महिलांना सुद्धा त्याचा लाभ मिळणार आहे महिला व बाल विकास विभागाला तीन हजार कोटी रुपयांची आपल्या सरकारने तरतूद केली आहे टी मध्ये आपण पन्नास टक्के सवलत देणार हे देशातलं पहिलं आपलं राज्य आहे आणि म्हणून पन्नास टक्के सवलत दिली आता दोनशे रुपये तिकीट असेल तर महिला भगिनी आपल्या पतीराजाला सांगते तुम्ही थोडं घरात बसा मी अर्ध्या तिकिटात जाते बाजार घेऊन येते खरंय ना त्याच्यामुळे एस टी तोट्यात होती ती फायद्यात आली आता काही ठिकाणी मला सांगितलंय तर कोल्हापूरमध्ये आपल्या काही बसेस शहरामध्ये मग ते फिरतात त्यांना पन्नास टक्के सवलत लागू नाहीये आज मी सांगतो तुम्हाला आज महिला दिनानिमित्त या ठिकाणी जी पन्नास टक्के सवलत यष्टीत लागू नाही ती सुरू करण्याचा निर्णय आपण आज या ठिकाणी घेतोय लेख लाडकी योजनेमध्ये मुलींना लखपती आपण करतोय पाच हजार जन्मता शाळेत जाताना सहा हजार वयाचं अठरा होईपर्यंत एक लाख रुपये त्या मुलीच्या खात्यामध्ये जमा करण्याचा निर्णय सरकारने आपल्या घेतलेला आणि म्हणून आपल्या सरकारने मग मी म्हटलं महिला धोरण आपण निर्णय घेतला महिला बाल विकास संदर्भात असणाऱ्या सर्व संस्थांना पुरेसं आर्थिक बळ व प्रशासकीय पाठबळ देण्याचा निर्णय आपण घेतला महिला शेतकरी शेतमजूर उत्पादक संस्थांची स्थापना करून उत्पादक ते ग्राहक अशी एक मूल्य साखळी निर्माण करण्याचा आपण निर्णय घेतला महिलांनी स्वयंरोजगारामध्ये तयार केलेल्या वस्तूंचं ब्रँडिंग मार्केटिंग विक्री करण्याचं देखील त्यांना आपण मदत करतोय त्यांना देखील आपण जिल्हा प्रशासन कलेक्टर असतील महापालिका आयुक्त असतील यांना देखील आपण तशा सूचना दिलेल्या आहेत की त्यांना व्यवसायासाठी ट्रेनिंग सेंटरसाठी त्यांच्या मालाच्या विक्रीसाठी त्यांना मदत करण्याच्या सूचना आपण दिलेल्या आहेत त्याचबरोबर महिलांवरील अत्याचार रोखण्यासाठी कठोर अंमलबजावणी करण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतला आहे पीडित महिलांसाठी महिला समुपदेशन केंद्रही सुरू करण्याचा निर्णय आपण घेतला आहे महालक्ष्मी सरस सारखे उपक्रम मोठ्या प्रमाणामध्ये राबवण्याचा आपण निर्णय घेतलेला आहे आणि म्हणून आरोग्य विभागाच्या माध्यमातून देखील महिला आपल्या कुटुंबाचं पालन पोषण उदरनिर्वाह करत असताना स्वतःच्या तब्येतीकडे लक्ष देत नाही हे सण करतात म्हणून सार्वजनिक आरोग्य विभाग निर्णय घेतला की महिलांची तपासणी सगळ्या तपासण्या झाल्या पाहिजे आणि त्यांना तपासणी झाल्यानंतर काही दुर्दैवाने काही त्रास असेल तर त्याचा उपचार मोफत करा तर चार कोटी महिलांनी त्यामध्ये सहभाग घेतला आणि खऱ्या अर्थाने सरकार खूप मोठ्या प्रमाणावर महिला सक्षमीकरणासाठी निर्णय घेतली आहे सर्व आघाड्यांवर महिला आज अशा पद्धतीने एवढी शक्ती आपण एका ठिकाणी उपलब्ध करताय येताय उपस्थिती आपली एवढी मोठी आहे त्यामुळे सरकारने आता उद्योग मंत्री इकडे आहेत उद्योग मंत्र्यांकडे पण महिलांच्या बाबतीमध्ये ज्या योजना आहेत ते बघा हे महासागर आहे हा विराट महिलांचा ताकद आहे आणि याला आपल्याला जे जे काही करता येईल ते केलं पाहिजे आणि म्हणून उद्योग मंत्र्यांना माझी सूचना आहे तुमची मुख्यमंत्री स्वयंरोजगार योजना आहे तुमचं मला वाटतं पस्तीस टक्के सबसिडी आहे पस्तीस टक्के सबसिडीची योजना या महिलांना जास्तीत जास्त लागू कशी करता येईल ते आपण करा आणि यांना आपल्या स्वतःच्या पायावर उभं करा आणि म्हणून आज मी आपल्याला एवढं सांगतो आज या ठिकाणी या इथले विषय जे आहेत विषय आपण पाहिले की सांगली कोल्हापूर येथे पूर परिस्थिती नियंत्रण आणण्यासाठी नेहमी पूर येतो पुरामध्ये मी इथं आलो होतो माणूस की मी बघितली कोल्हापूरमध्ये की इथंही आलो होतो मी माणूस की पाहायला मिळाली एक दुसऱ्याला मदत करत होते कोल्हापूरमध्ये तर मी जेव्हा गेलो एवढं पाणी एक माळ्यापर्यंत पाणी होतं बोटीने आम्ही गेलो एका दोन तीन मजली घरामध्ये तर तिथं निलमताई तो परिवार तर होताच गाय गुर त्यांचं पशुधन देखील वरच्या माळ्यावर त्यांच्या सोबत ठेवलं होतं म्हणजे किती हे प्रेम एक प्रेम कुठे आणि सव्वीस जुलैच्या पुरात आपल्या वडिलांना सोडून फाईव्ह स्टार हॉटेल मध्ये जाणारे कुठे याची तुलना कोल्हापूर कोल्हापूर फार प्रेमळ लोक आहेत कोल्हापूर मध्ये दिला एकदा शब्द की पाळणारे लोक आहेत आणि म्हणून या कोल्हापूरचा पूर कायम बंद झाला पाहिजे इचलकरंजी मध्ये त्रास होऊ नये पुराचा यासाठी वर्ल्ड बँकेच्या माध्यमातून तीसशे कोटी तीन हजार दोनशे कोटीचा प्रकल्प आपण करतोय या प्रकल्पातून कायम स्वरूपी हा त्रास दूर होईल त्याचबरोबर पंच पंचगंगा प्रदूषणासाठी देखील आपण सातशे पन्नास कोटी रुपयांचा डीपीआर तयार केलाय दूषित पाणी जाऊ नये म्हणून जिथं जिथं आवश्यकता आहे तिथं तिथे एसटीपी बांधण्याचा आपला प्रयत्न आहे कोल्हापूर खंडपीठाबद्दल देखील मी आपल्या अॅडवोकेट जनरल साहेबांशी बोललो आणि चीफ जस्टिस बा, साहेबांच्या बरोबर देखील लवकर चर्चा होऊन तोही प्रश्न या ठिकाणी निकालात लागल्याशिवाय राहणार नाही त्याचबरोबर दोनशे पट पाणीपट्टी शेतकऱ्यांना जी लावली आहे त्याला आज इथूनच मी स्थगिती देतो कुठली वाढ या ठिकाणी शेतकऱ्यांना लागू करता कामा नये हे देखील मी या ठिकाणी सांगू इच्छितो मागच्या बैठकीमध्ये या सगळ्या इचलकरंजी शहरात शंभर प्रकाश आवाड यांनी मला मागा पत्र दिले शंभर कोटी रुपये रस्त्यांसाठी धैर्यशील शंभर कोटी त्या बैठकीमध्ये आपले ठरले होते नगरोत्तांमधून ते दे देखील आपल्याला मिळतील चांगले रस्ते करा सुसज्ज लोकांना सुविधा द्या त्या बाबतीमध्ये कुठेही हात आखडता घेतला जाणार नाही त्याचबरोबर यामध्ये आणखी काही वस्त्रोद्योग विभागाचे काही निर्णय आहेत की त्यात जे आपले एक रुपया आणि पंच्याहत्तर पैसे लाईट बिलाचे एक रुपया कमी करणे आणि पंच्याहत्तर पैसे कमी करणे ऑटोमॅटिक आणि मॅन्युअलच ना साध्या यंत्र महागासाठी पंच्याहत्तर पैसे एक रुपया आणि लूम ऑटो लूम साठी पंच्याहत्तर पैसे वीज दरामध्ये आपण कमी करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि म्हणून ती घोषणा या ठिकाणी मी आपल्या या ठिकाणी करतो आहे आणि म्हणूनच इथे नगर इथं दिव्यांग शाळेमध्ये अनुदानित पद देखील मंजूर केलेत विनय कोरे साहेबांनी या ठिकाणी ती मागणी केलेली आहे वस्त्रोद्योग विभागामध्ये देखील आपण अनेक निर्णय घेतोय आणि त्याचबरोबर अनेक प्रश्न जे असतील मुश्रीफ साहेब त्या बाबतीमध्ये कोल्हापूरचे आपण सोडवू त्यामध्ये कुठलाही प्रश्न मागे राहणार नाही अशा प्रकारचं मी या ठिकाणी अभिवचन देतो कारण केंद्र आणि राज्य हे मिळून डबल इंजिनचं सरकार काम करत आहे आज देशाला एक जगभरामध्ये नाव लौकिक प्राप्त करून देण्याचं काम या देशाच्या प्रधानमंत्री मोदयांनी केलंय आज अर्थव्यवस्था सुधारतीय आपण जगामध्ये महासत्ता बनण्याकडे वाटचाल करतोय आणि म्हणून या ठिकाणी आपला कुठलाही प्रस्ताव केंद्रात गेला तो तो मंजूर होऊन येतो आणि म्हणून या राज्यामध्ये सर्व समावेशक विकास होतोय परंतु मी आज आपल्या माध्यमातून आदरणीय प्रधानमंत्री महोदयांना देखील धन्यवाद देतो की त्या कोल्हापूर पंचगंगेसाठी देखील त्यांच्याकडून आपल्याला मदत होणार आहे इतर प्रकल्पांसाठी आपल्याला मदत होती आहे आणि म्हणून आज मी या महिला सक्षमीकरणाच्या या मेळाव्याला मनापासून खूप खूप शुभेच्छा आपल्याला देतो सगळ्या आघाड्यांवर महिला ताकदीने पुढे आलेल्या आहेत त्यात त्यांना ताकद देण्याचं काम हे सरकार केल्याशिवाय राहणार नाही एवढंच मी आपल्याला शुभेच्छा देताना पुन्हा एकदा धन्यवाद देऊन मला एवढंच म्हणावं असं वाटतं तुझ्या प्रयत्नांना मिळू दे यशाची सोनेरी किर... किनार लक्ष लक्ष दिव्यांनी उजळू दे तुझा संसार कर्तृत्व आणि सामर्थ्याची ओढून घे नवीन झालं आणि पुन्हा एकदा होऊ दे स्त्री शक्तीचा जागर धन्यवाद जय हिंद